नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळचं टायमिंग आहे आणि थोडंसं असं आभाळ आल्यासारखं पण झालं आहे. उन्हाचा अजून काही पत्ता नाही आहे. तर हे बघा, मागच्या मला वाटते मी 4-5 दिवसाच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये हे फुलं दाखवलेली आणि अजूनसुद्धा ही फुलं बघा, जवळजवळ ना 8 दिवस तरी हे फुल कोमेजत नाही आणि 8 दिवस झाले की त्यानंतर मग ते गळून पडतं, दांडा सुकतो त्याचा आणि गळून पडतं. तर एक साधारण 8 दिवस तरी हे फुल या झाडावर राहतं. मस्त अशी कुंडी आहे, त्यामुळे मी इथं ठेवली आहे. आजच्या व्हिडिओ व्लॉगला सुरुवात झालेली आहे. आता बागेमध्ये कोणती कोणती फुलं आलेत ती मला काढून घ्यायची आहेत देवपूजेसाठी. आणि एक छान असं ना पहिल्यांदा लागलेलं एक फूल आहे जास्वंदीच्या झाडाला, तर ते पण दाखवते, लाल जास्वंदी. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. तर हे बघा, मस्त असं ह्या कुंडीमध्ये झाड आहे आणि ह्या झाडाला लागले हे फूल मस्तपैकी. वाव, छान लागले फूल. आता हे गणपती बाप्पांसाठी आज मी पहिल्यांदा तोडले आणि अजून भरपूर सगळी फुलं आहेत, पण ना प्रत्येकाचा उमलण्याचा कालावधी वेगळा आहे. बघा हे फूल बघा, आत्ता उमललंय छान. ह्या ज्या पांढऱ्या जास्वंदीची फुलं आहेत ना, तर ही नाहीत उमलत, अजून एक अर्धा तासानंतर ही फुलं उमलतात. तोपर्यंत अजून थोड्याशा ना अर्धवट अशा कळ्या आहेत, ह्या काढून घ्यायच्या. हे झाले दुसरं जास्वंदीचं झाड. अजून दाखवते चला. ह्या जास्वंदीला कळ्या आहेत छानपैकी. हे बघा इथे कळी लागली आणि ही जास्वंदी मस्त फुललेली. फुलांचं नाव कुणाला माहीत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि वेल बघा कसली मस्त आली ही, एकदम भारी. बघा इथे छान फुल लागले गुलाबी कलरचं. या ठिकाणी आमच्या बोरच्या पाण्याचं कनेक्शन आहे इथं. आणि या पाईपलाच ना इथं बघा मनी प्लांटची इतकी छान वेल अशी ना पकडून भिंतीला अशी चढलेली आहे वरती. आणि मुळ्या तर बघा केवढ्या मोठ्या लांब लांब अशा मुळ्या आलेल्या आहेत. काय करू मी हे समजेना झाले, हे इथनं काढू की असू दे असंच हे वरती चढेल, पण भिंतीला कलर वगैरे ते असं सगळं पकडून राहतं, त्यामुळे वाटतं की नको, त्यापेक्षा आपण कुंडीमध्ये लावलेलं कधीही चांगलं. पण मनी प्लांट ना जमिनीमध्ये जर लावला तर तो खूप असा वरती चढतो.
चला, एवढी अशी छान फुलं काढून झालेत आणि आता स्वयंपाकघरातलं रुटीनला सुरुवात होणार आहे, सकाळची सुरुवात. आज काय काय असणार आहे व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. फुलं काढून झाली आणि त्यानंतर लगेच लक्षात आलं की मला नाश्त्याला उप्पीट करायचं होतं. तर कढीपत्त्याचं एक पान घेतलं. तसं तर कढीपत्त्याचं झाड खूप छोटं आहे, पण आहे कढीपत्ता म्हटल्यावर एक पान घेतलं. आणि त्याचबरोबर चहासाठी मला गवती चहा घ्यायचा होता, तर तोसुद्धा मी काढून घेतला आहे. आणि आता चला पटपट आतली भरपूर कामं माझी आवरायची राहिलेली आहेत. बाहेर एकदा मी आले ना इकडं तर झाडांमध्ये इतका वेळ माझा जातो की माझं घड्याळाकडं लक्षच राहत नाही. फुलं काढायचं निमित्त होतं आणि मी झाडामध्ये रमते भरपूर वेळ. फक्त फुलं काढली आणि मी आत गेले असं कधीच होत नाही. लॉनमधला एक फेरफटका माझा असतो, मग सगळ्या झाडांकडं निरीक्षण करणं हे सगळं असतं. म्हटलं चला थोडंसं शूट हे पण घेऊयात. तर आता इथं मी लॉनमधलं हे शूट घेतलं आहे, तुम्हाला दिसत आहे. चला आता सकाळचं देवपूजा वगैरे आवरलेली आहे, आता स्वयंपाकाचं टायमिंग आहे. आता मी ना इथं कणिक मळून घेणार आहे. चपातीसाठी कणिक भिजवून ठेवायची आणि बाकीची कामं आवरून घेणार, तोपर्यंत कणिक चांगली भिजते. दुसरी गोष्ट म्हणजे मला आज बनवायचं आहे थोडंसं ना इथं मी बदाम भिजत घातले, 7 ते 8 बदाम भिजत घातलेले आहेत. तर ते दूध उकळून ठेवले आणि त्यानंतर ना थोडंसं थंड झालं दूध की त्यामध्ये ते बदाम सोलून घालणार आहे आणि त्याची छान असं ना मिल्कशेक, बदाम मिल्कशेक बनवायचं आहे. थोडीशी साखर टाकून मुलांसाठी एक हेल्दी नाश्त्याबरोबर मिल्कशेक होते. तर इथं माझं झालं हे पीठ चाळून. सकाळचं टायमिंग म्हटलं ना की ह्या सगळ्या गोष्टी असतात. सकाळी लवकर सगळं आपण कणिक मळून ठेवायची, भाजीची तयारी वगैरे करायची. आज कोणती भाजी करणार आहे सांगते मी. भरपूर अशा ना भेंड्या आहेत, तर भेंड्या मला स्वच्छ आता हे कणिक मळून झाल्यानंतर भेंड्या स्वच्छ धुवून ठेवणार नितळत आणि बाकीची थोडी किरकोळ कामं सगळं साफसफाई वगैरे थोडंसं आवरलं ना की मग स्वयंपाकाला घालायचं. सगळ्यात शेवटी मीठ घालते. कणिक जवळजवळ ना अर्धा ते पाऊण तास भिजली की चपात्या एकदम छान मऊ मुलायम होतात. त्यामुळं चपातीचं पीठ अगोदर भिजवून घ्यायचं. यामध्ये थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं आणि छान अशी कणिक मळून घ्यायची. आता मी हे पीठ भिजवत भिजवत तुमच्याबरोबर बोलायला लागले. म्हणजे ना कॅमेरा थोडंसं लांब लावलं आहे, कारण बॅक कॅमेरा आपण शूट करतोय आता. व्हिडिओ कसे होत आहेत बॅक कॅमेराचे म्हणजे ना व्हिडिओची क्वालिटी, ऑडिओची क्वालिटी कशी आहे नक्की तुम्ही ना सांगायला विसरू नका. कमेंट तुम्ही करत नाही आणि त्याचबरोबर अगदी मोजक्या कमेंट येतात. जे जे व्हिडिओ तुम्ही बघता सगळेजण, तर त्या सगळ्यांनी कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जावा, म्हणजे ना मला अजून व्हिडिओ करायला भारी वाटते.
तर हे म्हणजे ना, आणि कसं होते, काय काय आपले व्ह्युअर्स आहेत ते नवीन आहेत पण सबस्क्राईब करत नाहीत चॅनलला. तर मग तुम्ही म्हणजे व्हिडिओ बघण्याच्या नादात सबस्क्राईब करायचं राहून जाते. पाणी घेते. हां, व्हिडिओ बघत असतानाच ना खाली सबस्क्राईबचं बटन येतं आहे, तर त्या बटनावरती क्लिक करा, म्हणजे आपला चॅनल सबस्क्राईब होतो. ऑल नोटिफिकेशनचं बेल बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे सगळे व्हिडिओ, नवीन मी व्हिडिओ इकडं अपलोड केला की तुम्हाला लगेचच अगदी काही सेकंदामध्येच नोटिफिकेशन येईल. तर सबस्क्रायबर रेट आपला खूप कमी आहे, बरेच म्हणजे अनसबस्क्राईब करणारे व्ह्युअर आहेत, म्हणजे बघतात व्हिडिओ पण सबस्क्राईब करत नाहीत. तर असं करू नका, सगळ्यांनी सबस्क्राईब करा व्हिडिओला, म्हणजे चॅनलला, जेणेकरून मला इथं समजेल की सबस्क्राईब केलेले किती आपले व्ह्युअर्स आहेत ते. तर त्यासाठी हे सांगितलं, कारण खूप जणांचं असं होतं व्हिडिओ बघितला कशाला सबस्क्राईब करायला पाहिजे, तर असं करू नका. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ, अपडेट व्हिडिओ, gardening च्या आपल्याकडे भरपूर असे व्हिडिओ असतात. खूप काही मोठी नाही आहे गार्डन खरं, तरीसुद्धा ना मी gardening चे व्हिडिओ भरपूर असे करत असते. तर छान चॅनलवरती तुम्ही हे येत आहे रोजच्या रोज, तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. दूध उत्तू आलं, उत्तू येणारच होतं, एवढ्यात बोलण्याच्या नादात इतकं फुगलंय ना, दाखवते बघा, दिसते काय बघा. तर आता ही कणिक मळून झालेली आहे, थोडंसं तेल लावून छान अशी मर्दून ठेवणार आणि एक अर्धा ते पाऊण तास माझी बाकीची कामं, साफसफाई, थोडंसं फर्निचर पुसणं वगैरे, हे कपड्यांच्या थोड्याशा म्हणजे अजून मुलांचं आवरायचं चाललंय, तर त्यांचं कसं मोठं मोठं आवरतात, खूप चांगलं काय असं आवरतात असं होत नाही, मग ते पसंत येत नाही मला. माझा हा एक प्रॉब्लेम आहे की मला माझं माझं <laughs> केलेलंच आवडतं. मग अंथरुणांच्या घड्या असू देत किंवा बेडशीट अंथरुणं असू दे, ह्या सगळ्या गोष्टी असं कोण कोण आहे माझ्यासारखं सांगा कमेंट करून. कसं म्हणजे ना त्यांनी अंथरलेलं वगैरे असतं बेडशीट, पण कुठं तरी एखादा कोपरा असा विस्कटलेला असतो, अशी ना घड्या पडलेल्या असतात, असं असलं की ना मला ते आवडत नाही, मग परत आणि मी अनेकदा करते त्या सगळ्या गोष्टी. पण हे असं नाही करायला पाहिजे, त्यांना पण सगळे सवयी लागायला पाहिजेत. पण असो, चला आपल्या रुटीनचा भाग असतो तो सगळा. तर माझं मग हे असं असतं, इकडं कणिक मळून ठेवायची, भाजीची तयारी वगैरे करायची, परत सगळ्या रूममधनं फेरफटका मारायचा, काय काय आवरले काय काय नाही बघायचं, आणि मग जे आपल्याला पसंत पडत नाही ते अनेकदा आपणच आवरून घ्यायचं. हे असं चालतं रोज रेग्युलर ह्या गोष्टी माझ्याकडनं होतात. तर कणिक थोडीशी ना मळतानाच अशी मर्दून मर्दून मळली की मग चपात्या मऊ होतात एकदम चांगल्या अशा.
आणि परत ही अशी बोटं उठवून ठेवायची. चला आता याच्यावर झाकून ठेवते. व्यवस्थित डबा बसला याच्यावरती. चला भाजीची तयारी करायची आहे. भेंडा घेणार आहे मी. भेंडीची भाजी मस्त अशी बनवायची आहे. तर हे बघा, कालच आणलेल्या ह्या भेंड्या. तर आज आता भेंडीची भाजी बनणार आहे ह्यामधल्या निम्म्या भेंड्यांची, कारण अर्धा किलो भेंडी आहे. एवढी तर काही भेंडी जास्त म्हणजे संपणार नाही एकदा केली तर, कारण 2 वेळा करावी लागणार आहे. आणि भेंड्या ह्यातल्या आता निम्म्या मी घेतलेत. हे बघा, ह्या एवढ्या घेतलेत. स्वच्छ धुवून ठेवणार आहे. निथळायला एक 10-15 मिनटं निथळल्या ना की मग कापायची भेंडी. भेंडी तशीच ना पुसून जर घेतली तर काय होतं माहिती आहे काय, की त्याच्यावरचं सगळं धूळ जाईलच असं नाही. त्यामुळं मग स्वच्छ भेंडी धुवून घ्यायची आणि त्यानंतर मग भेंडी कापायची भाजी करण्यासाठी. हे बघा, भेंडी ना अशी स्वच्छ धुतली की मग ती करायला भारी वाटते. भरपूर पाण्यानं अशी भेंडी मी ही स्वच्छ धुवून घेतल्या. आता चांगली नितळत ठेवणार आहे. हे बघा, असं खाली काहीतरी ठेवायचं परत एकदा. चांगली ही नितळत ठेवायची आणि थोड्या वेळानंतर अजून बाकीची कामं आवरेपर्यंत ना ही भेंडी छान स्वच्छ अशी ना धुतलेली निथळून होते आणि मग त्यानंतर भाजी बनवायची. चला, सध्या आपले बॅक कॅमेरा व्हिडिओ होत आहेत, तर म्हटलं चला एक फ्रंट कॅमेरा पण आपण शूट करूया. तर केस बघा एवढे छान असे वाढले आणि आता मस्त पोनी बांधायला यायला लागले. कोण आहे पाठीमागं माझ्या शूटिंगमध्ये आहे की. कणिक मळून ठेवली आणि त्यानंतर मी आले इथं रूममध्ये आणि सत्यजित आंघोळीला गेलेला तोपर्यंत सगळं हे आवरून घ्यावं म्हटलं. तसं तर एखाद दिवशी आवरलेलं असतं त्यानं, काही एखाद दिवशी नुसतं आवरलेलं म्हणजे मूड असेल त्याप्रमाणे. मग त्या खोलीमधलं सगळं आवरलं. त्यानंतर मी आले ह्या दुसऱ्या रूममध्ये. इथंसुद्धा मला हे बेडशीट थोडंसं व्यवस्थित करायचं होतं, कारण सकाळी उठून गेल्यानंतर सगळं व्यवस्थित फक्त मी हा पांघरून वगैरे उशी ठेवणं हे एवढं करते, बेडशीट मागं ठेवते. तर आता हे मस्तपैकी आवरून घ्यायचं आणि थोड्या वेळानंतर मग आतल्या 2-3 रूम मी झाडून काढायच्या, म्हणजे पाठीमागं ठेवते. आत्ता सध्या सुट्टी चालू आहे त्यामुळं फक्त बाहेरचा पोर्च आणि बैठक रूम, त्यानंतर स्वयंपाकघर आणि देवघर एवढं सकाळी लवकर आवरलेलं असतं. झाडलोट आणि आतल्या रूम आहेत त्या सगळ्या माझं बऱ्यापैकी निम्मं काम आवरल्यानंतर मग हे काम करायला घेते. तर आत्ता तसंच ही रूम आवरून झाल्यानंतर मला मग तिसऱ्या रूममधलं पण आवरायचं आहे, पण सगळंच काही शूट नाही करत बसणार, थोडं थोडंसं शूट घेणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला आहे. तुम्हाला खरं सांगू, मला जे मनातून वाटतं ते मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या वर्किंग वुमन आहेत की ज्या अगदी ना सकाळी लवकर घड्याळाच्या काट्यावर पटपट पटपट काम आवरतात आणि त्यांच्या त्यांचे जॉब असू दे किंवा कामाच्या ठिकाणी जातात, तर ते त्यांचंसुद्धा एक प्रोफेशन असतं सकाळी आवरून वगैरे. आणि आपण कसं बघा, ज्या लेडीज आहेत घरी आहेत, ज्यांना खरंच म्हणजे जॉबसाठी बाहेर जायचं नाही आहे किंवा ज्या फुल टाईम हाऊस वाईफ आहेत किंवा होममेकर आहेत, तर त्यांची गोष्ट थोडीशी वेगळी असते. दिवसभरामध्ये खूप घरामध्ये कामं असतात, कामांची लिस्ट कधीही न संपणारी असते. आता बघा, मगाशी मी इथलं ना सगळं ह्या रूममधलं आवरले, पण तरीसुद्धा मला अजून काही कपडे वगैरे सॉर्टिंग करायचे आहेत, जे वॉश करायला घ्यायचे आहेत ते कपडे घ्यायचे आहेत, बाकीचे सगळे ठेवून द्यायचे आहेत. असंख्य कामे असतात अशी छोटी मोठी. तर त्या म्हणजे कामांची ना काही गणितच अशी काही नसतात, भरपूर सगळी कामं असतात. आपलं सगळं चाललेलं असतं वेगवेगळ्या वेगवेगळ्या म्हणजे ना टायमिंगला वेगळी वेगळी कामं. तर आता बाकीचं सगळं आवरल्यानंतर परत माझं मी नाही तर नाश्ता केला आहे. तर सकाळच्या नाश्त्यामध्ये मी उप्पीट केलेलं मुलांसाठी, मस्त असं मऊ लुसलुशीत. आणि त्यानंतर मग मिल्कशेक वगैरे हे तर असतं. म्हणजे कुणाला एखादं केळ फळ काय खायचं असेल तर ते पण खातात. तर अशा पद्धतीनं आता हा सकाळचा नाश्ता झालेला आहे तयार, मस्त असा. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आत्ता मी सत्यजितला नाश्ता करण्यासाठी दिला आहे आणि मी सुद्धा नाश्ता करून घेणार आहे, कारण 9:30 वाजत आलेले आहेत आणि सुजितचं अजून आवरायचं आहे, तर त्याचं आवरल्यानंतर त्याला पण देणार. छान झाले ना? या नाश्ता करायला सगळीजण. मस्त असा नाश्ता झाल्यानंतर मला आता अजून स्वयंपाक करायचा आहे.
दोनच प्लेट केले.
<laughs> ए गप्प बस, दोनच प्लेट के मग काय 4 प्लेट करू काय, कोण खाणार आहे? हा, अजून एक प्लेट कढईमध्ये आहे, सुजित खाणार आहे. सुजितचं आवरलं नाही अजून, आत्ता 9:30 वाजले. हा ना सकाळचा एकदम छान असा family टाईम असतो, जो की खूपच आनंदी असतो. चला आता आमचा नाश्ता वगैरे करून झालाय. मी इथे एवढी भेंडी कापून घेतली आहे. ही कढई कालचं ना तळण तळलेली तेलकट कढई मी तशीच ठेवलेली, तर ही कढई आहे. आणि आता ही भेंडी सगळी चिरून घेणार आहे. चिरल्यानंतर मग अजून माझं बरंचसंच बाकी आहे, चपाती वगैरे करायची आहेत. मध्येच म्हणजे कचऱ्याची गाडी आली, घंटा गाडी, ते कचरा टाकणं किंवा आतलं थोडंसं मी आवरून घेतलं. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाचं भेंड्या मी बघून ठेवल्या तसं, म्हणजे पुढचे मागचे असे त्याचे देठ आणि दांडे काढून. आवाज येतोय काय सांगा काय कमेंट करून. आता सत्यजित नाश्ता वगैरे करून गेलाय, डबा तर काही नेत नाही, दुपारी येतो जेवायला.
आता असं आमचं रुटीन आहे. आणि अजून सुजितचं आवरलं नाही आहे, तर सुजितला जरा सुट्टी असल्यामुळे ना लेट लेट झोपायची सवय लागली आहे. भाजी ही फोडणी टाकायची, याला बघा कांदा भरपूर असा घेतला आहे. दोन छोटे होते त्यामुळे हे दोन कांदे घेतलेत. आता ह्या भाजीमध्ये मी कोथिंबीर वगैरे काही घालत नाही, कारण कसं होतंय भेंडीमध्ये मला आवडतच नाही कोथिंबीर घालायला. एकतर सगळ्या भाज्यामध्ये कोथिंबीर घातली तरी चालते. इथं उपीट आहे, अजून सुजितचं आवरल्यानंतर त्याला नाश्ता द्यायचा आहे. त्यानंतर मला दूधसुद्धा मी थंड थोडंसं करून ठेवलं आहे. चला आता सुजितचं पण आवरलं आहे आणि परत एकदा मी आता हे उपीट गरम करणार आहे, कारण थंड खायला ते बरोबर वाटत नाही. हा पदार्थ ना गरम गरम खाल्ला तरच चांगला लागतो, नाही तर अजिबात चांगला लागत नाही. आणि आमचं म्हणजे त्याचं आवरलं होतं तेव्हा याचं आवरलं नव्हतं, त्यामुळे थोडं मागं राहिलं. चला आता जवळजवळ ना 9:45 वाजले, नाश्त्याला 9:45 वाजलेत म्हणजे जेवणाला 1:30-2च वाजणार आहे. चला नाश्ता देऊया सुजितला. थोडंसं सुट्टीचं टायमिंग असल्यामुळं ना सगळ्या गोष्टीमध्ये चेंज झाला आहे, खाण्यापिण्याच्या वेळा ह्या सगळ्या चेंज झालेल्या आहेत आणि त्यामुळं बऱ्यापैकी असा लेट होतो कामाला, पण चालायचं, थोडीशी सुट्टी आहे म्हटल्यावर तेवढं चालणार. पटपट दे मला आवरायचं कधी. मग हे असंच घातलं तर काय होतंय, चालत नाही?
घाल मग त्याला काय.
चालते तसं पण. हे काय आता भिजलेच,
घाल मग असंच.
थोडं काढ, पण ह्यामध्ये पण काहीतरी सत्व असणारच आहे, है की नाही? आज किती वाजलेत बघितले का महाराज? <laughs> हे असं इकडनं काढायचं म्हणजे पटकन निघतंय साल. यामध्ये खजूर आणि दूध घालायचं, साखर नाही घालायची. नॅचरल गोडासाठी खजूर घालूया. हे बघा आता इथं ना भेंडी ठेवली मी भाजायला. साईड बाय इथं मला आता हे मिल्कशेक बनवायचं आहे. काय काय घेतले दाखवते त्यासाठी. इथं खजूर घेतले, अजून फोडायची आहे. दूध घेतले. आता यामध्ये हे जे बदाम आहेत सोललेले तर ते टाकलेले आहेत आणि हे दूध घालायचं आहे.
खजूर पण घालायचे त्यामध्ये. असे काही मिल्कशेक वगैरे करण्यासाठी हा मिक्सर मला खरंच खूप उपयुक्त असा ठरलेला आहे, ज्यामध्ये पटकन स्मूदी वगैरे होते तयार. तसं हे मिल्कशेक तयार झाले, बदाम मिल्कशेक. आता कसं झालंय, सकाळपासून भरपूर मी व्हिडिओ शूट केला आहे, गॅलरीमध्ये स्पेस खूप कमी आहे, त्यामुळे भेंडीची रेसिपी काही मी सगळी शेअर करणार होते, पण स्पेस नाही आहे असं दाखवायला लागले, त्यामुळे आता इथंच व्हिडिओ आपला थांबणार आहे. कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि सगळ्यांनी ना जे जे बघतात व्हिडिओ त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा, एवढी एक छान अशी विनंती आहे तुम्हाला. आणि तुमचे छान व्हॅल्युएबल कमेंट करा, तुमचे रिव्ह्यू मला ना वाचल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. भेटूया चला नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.